महाराष्ट्र शाही न्यूज मराठी बातमी मागची बातमी शोध सत्याचा शेतकरी बंधूंना नमस्कार बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या बी एल गांजवे अँड कंपनी यांचे मळगंगा अॅग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील तसेच मुंबई पुणे नाशिक ओतूर नारेगाव संगमनेर चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची गवार भोपळे दोडके कोबी फ्लावर कारले शिमला मिरची वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते आमचा पत्ता बी एल गांजवे अँड कंपनी मळगंगा हायटेक ॲग्रो नर्सरी साकूरफाटा जवळच पिंपळगाव देपा तालुका संगमनेर संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे मोबाईल नंबर पंचाहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस धन्यवाद खरं म्हणजे वंचित चा उमेदवार उभा राहायला उत्कर्ष रूपात तुम्हाला उत्कर्ष रुपात इथे कुठेतरी पहिल्या लाईनला बसलेली असती का नाही भाषण झालं असतं का नाही आमचा किरणन हे बसले तर त्यांना आम्ही भाषण संधी दिली नाही त्यांना आता थट सामार तुम्हाला करावं लागतील तुमचं उद्या तिला मात्र संधी होती राजीनामे किती जागांचे राजी दिले माहिती नऊ पोस्ट राजीनामे दिले राज्य पातळीवरच्या नऊ जागांचे महिला आयोगाची दोन म्हणजे सहा जागा असतात त्यातल्या दोन जागा काँग्रेसच्या वाट्याला आल्या एक मी तिच्या करता संधी कमी दिली होती का आता काय तर त्याचा विषय असा वरती सुद्धा खुलासा केला पाहिजे चर्चा करतात तुम्हाला गावात त्या लोकांशी बोलावं लागेल असं मला वाटतं किंवा असं का विशिष्ट समाजाला वा बौद्ध समाजाला संधी नाही दिली अमु आता ही जागा आहे ही शिवसेनेला वाटायला गेली आहे एक लक्षात घ्या आणि ते शिवसेने गेली त्यांना वाटतं मी म्हणलोच नाही शिवसेनेचे जे चौदा खासदार होते ते चौदा खासदारांच्या चौदा जागा आमच्याच हा पक्का त्यांनी हे केला होता निर्णय केला होता एक जागा कोल्हापूरची त्यांनी मार करता सोडली तर सांगली आमची गेली बरोबर आहे <laughs> का नाही माहिती नाही सगळ्यांना म्हणून काय आता शिर्डी त्यांनी उमेदवार ठरवला अरे पण शिवसेनेला जरी उमेदवार ठरला असला तरी उमेदवार निवडून गेल्यानंतर पाठिंबा काँग्रेसला जाणार आहे आणि काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब आहेत मी लक्षात घ्या तुम्ही हे लक्षात घ्या म्हणजे काय समाज समाज आपण ते समाजावर इकडे आमच्या फार समाज नसतो खरं सांगतो आता काय ते मी तसा प्रचार केला तुम्ही गावात सांगा लागेल खरगे साहेब आहेत ते राज्यसभेचे प्रमुख आज विरोधी पक्ष नेते आहेत ते आमचे अध्यक्ष एक नंबर ते आहेत आता ते आल्यानंतर सोन्या जिल्हा सुद्धा उभं राहावं लागतं राहुलजीला सुद्धा उभं राहत होते त्यांना स्वागत करण्याकरता इतका दर्जा त्यांना आपण दिलेला आहे भांडोरे आता राज्यसभेवर गेलेले गे। मुकुल सुद्धा तिथं आता खासदार आहेत आमचे प्रमुख सुद्धा तिकडं वानखेडेला आपण वर्षातही दोन जागा तर काँग्रेसला त्याच्याकरता दिली आहे ती सुद्धा मुंबईचे अध्यक्ष आहे आणि तिकडे नितीन राऊत आमचे तिचा मुलगा युवक काँग्रेसचा अध्यक्ष आहे मग आपण असं असं कसं होऊ शकतं न्याय असं नाहीये काँग्रेस आणि शेवटी एक लक्ष घेतलं पाहिजे इंडियाचं बहुमत झाल्यानंतर पंतप्रधान जे होतील त्यामध्ये राहुल गांधींचं नाव राहणार राहणार त्यात खरगे साहेबांसारखे माणसं आहेत की ज्यांचं नाव येऊ शकतं असे नाव आहेत आपल्या जवळचे प्रमुख माणसं आहेत की आपले सगळ्यांचे असं असतरी आता उगच काहीतरी आणि वंचीच ते तिकीट घेतलंय वंचितला मत देणं निवडून येणार आहे का बिलकुल नाही मत देण्याचा अर्थ एक मत आपलं कमी करत विश्वस्त क्लिअर कट काही गोष्टी बोलतो एक मत आपलं कमी करून टाकणे असा अर्थ त्याचा आणि मला एक सांगा हा निर्णय जाहीर करीत असताना तुम्ही जर नगरला जाऊन विखेलच्या बांगल्यावर दोन तास बसले असतील आणि मग निर्णय जाहीर करीत असतील तर काय ठरलंय काय मला माहित नाही मग खरंच तुमचा भाजपला विरोध आहे का भाजपला मदत आहे हा सगळा प्रश्न आहे आणि भाजपला मदत तर कधीच आपला कोणता गरीब माणूस करणार नाही ही वस्तुस्थिती आहे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला काय तुम्हाला गावात गाणस सांभाळायची गाव प्रचार हे चाललेला आहे आपण नीट लक्षात घेतलं पाहिजे की ह्या गोष्टी सुद्धा आपल्याला विश्वासार्ह समजून सांगितलं पाहिजे आणि आपलं मत बिलकुल वाया गेलं नाही पाहिजे याची काळजी घेण्याची जबाबदारी आपली आहे तशी सगळ्या समाजाची आहे हे लक्षात घ्या कारण आपल्याला पुन्हा एकदा आपल्या देशामध्ये लोकशाही वाचवायची आपल्याला घटना वाचवायची पुन्हा एकदा कुठेतरी कायद्याचं राज्य आपल्याला आणायचंय त्यामध्ये सहभाग आपला असणार आहे म्हणून चुकीच्या पद्धतीने मतदान जेव्हा मी परोपरीना त्या सांगितलं उत्तर चुकती बाई तू वाटलं लिहून ठेव द्याय आणि मला सांग नंतर काय झालं तू सांग तू कबूल करशील चुकलं म्हणून काय जा जादू झाली काय कळालं नाही काय मायाजाल झालं कळालं नाही पण ती मुलगी आता फिरती पण तिला समजून सांगितलं तुम्ही असं नाही तू जे मानणी करते ती बिलकुल योग्य नाही हे सुद्धा समजून सांगितली जबाबदारी आपल्या सगळ्याची ती खरंच होती असं काही नाही एवढा सन्मान होता राज्य पातळीवर सन्मान होता असं असतं की असं वागावं दुःख आम्हाला आहे खरंच वाटतं दुःख आहे की हा सन्मान असतं की असं वागताय ही काळजी आपण सगळ्यांनी घ्यायची महाराष्ट्र शाही न्यूज मराठी बातमी मागची बातमी शोध सत्याचा